सांगली, मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिका क्षेत्रातील नागरिकांना थकीत पाणीपट्टीवरील व्याज विलंब शुल्कास 100% सूट मिळावी, अशी मागणी आमदार सुधीर गाडगीळ यांनी केली आहे. उपमुख्यमंत्री तथा नगरविकास मंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे त्यांनी ही मागणी केली आहे. आमदार गाडगीळ यांनी त्यांना या मागणीचे निवेदन दिले, तसंच शिंदे यांच्याबरोबर सविस्तर चर्चा केली आहे. आमदार सुधीर गाडगीळ यांनी उपमुख्यमंत्री शिंदे यांना सांगितले की महानगरपालिका क्षेत्रात पाणीपट्टीची थकबाकी आहे. त्या थकबाकीवर विलंब शुल्क तसंच व्याज आकारलं जात आहे. त्यामुळं नागरिक अशी थकीत पाणीपट्टी भरण्यास तयार होत नाहीत. यासाठी महापालिकेने अशा थकीत पाणीपट्टीवर विलंब शुल्क आणि व्याज यामध्ये सूट देण्याचा प्रस्ताव शासनाकडे सादर केलेला आहे. त्या प्रस्तावामध्ये या संदर्भातील सविस्तर माहिती देण्यात आली आहे. तो प्रस्ताव तातडीने मंजूर करण्यात यावा. यामुळं महानगरपालिकेची पाणीपट्टीची थकबाकी वसुली चांगली होऊ शकेल. नागरिक पुढाकार घेऊन महापालिकेची पाणीपट्टीची थकबाकी भरतील. परिणामी हा महापालिकेचे उत्पादनही वाढण्याची शक्यता आहे. त्यामुळे शासनाने तातडीने थकीत पाणीपट्टीवर व्याज विलंब शुल्क यामध्ये सूट देण्याचा प्रस्ताव मंजूर करावा, अशी मागणी आमदार सुधीर गाडगीळ यांनी नगरविकास मंत्री तथा उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे केली आहे.